नवरात्र उत्सव चालू आहे, त्यानिमित्त आझाद मित्रमंडळ या मंडळाला आपण भेट दिलेली आहे. आपण माझ्या मागे पाहाल तर ही महालक्ष्मी विराजमान आहे. तसंच जी महालक्ष्मी जी विराजमान आहे ती कमळावरती विराजमान आहे. तसंच हा जो देखावा आहे तो अप्रतिम व सुंदर पद्धतीने केलेला आहे. तसंच आपण पाहिलं तर ही जी महालक्ष्मी आहे तिचाही जो देखावा, जो ती मूर्ती दिसते ती सुंदर व अप्रतिम सुंदर पद्धतीने मूर्ती देखावा करण्यात आलेला आहे. तसंच या मंडळाचे जे आपण कार्यकर्ते आहेत आपण त्यांच्याशी थेट बातचीत करूया. काय सांगाल, आपण मंडळाचे किती वर्ष झाले, कशा पद्धतीने आपण या मंडळाची सेवा करतो?
टोटल आपल्याला 30 इयर्स झालेत आणि लास्ट 3 इयर्सपासून आपण वेगवेगळे कॉन्सेप्ट करून आणतो आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मला वाटतं आपली सर्वात फर्स्ट देवीची मूर्ती आहे जी चलचित्रित आहे. आणि फर्स्ट इयर आपण आणलेलं कोणतं रूप होतं?
सरस्वती रूप आणलेलं पाहिजे.
सरस्वती रूप. आणि सेकंड इयर आणलेलं त्यानंतर पार्वती रूप आणि आता आणलं आहे आपण महालक्ष्मी रूप. म्हणजे ते कॉन्सेप्ट टोटल 30 इयर्स झाले.
तसं या मंडळाला म्हणजे किती वर्ष झाले? 38 वर्ष झाले,
30 30 30.
30.
30 वर्ष झाले.
येस.
तसंच आपण या मंडळातर्फे काय कार्यक्रम वगैरे राबविले जातात का?
हो.
येस, डेली दरवर्षी काही ना काहीतरी वेगवेगळे प्रमाणे आपण कॉन्सेप्ट करतो. लहान मुलांसाठी, मोठे मुलांसाठी, जे बाकीचे अनेक आहेत त्यांच्यासाठी पण आपण करत असतो काही ना काहीतरी.
तसंच 9 दिवस जी सेवा केली जाते ती कशा प्रकारे केली जाते, आपल्याला कसं वाटतं ते वातावरण?
लय चांगलं वाटतं आणि आम्हाला तर आम्ही लहानपासून मोठे झालो हेच काम करत करत आणि पुढे पण आम्ही हेच करणार. लहान मुलांचं, मोठ्या मुलांचं, सर्वांचं त्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन तेवढाच असतो.
तसंच आपण काय सांगाल, मूर्ती विराजमान आहे, कशा प्रकारे, कसा जो देखावा केला तो कशा पद्धतीने केला?
आम्ही म्हणजे वर्षभर पूर्ण आम्ही प्लॅनिंग करतो या सगळ्या गोष्टीची आणि त्यानंतर डिसाईड करून मग आम्ही सगळं सगळ्यांच्या सहमतीने आम्ही मूर्तीचं कशी आणायची त्या रूपात आपण डिसाईड करतो सगळं.
तसंच 9 दिवस जी सेवा केली असेल तर त्याप्रमाणे आपल्याला वातावरण जे वाटतं ते त्याच्याबद्दल काय सांगाल?
तर खूप आनंद होतो. आता तुम्ही स्वतःच बघता, त्या सगळे लहान लहान पोरांपासून सगळेच आहेत, सगळे एन्जॉय करतात नवरात्रीचे 9 दिवस. आम्ही वर्षभर ह्याच 9 दिवसाची वाट बघत असतो सगळे.
आणि या 9 दिवसामध्ये काय कार्यक्रम राबविले जाते का?
हो, जसं रक्तदान शिबिर वगैरे किंवा सामाजिक कार्य असे खूप सारे अजून कार्यक्रम आहेत, ते आपण वर्षानुवर्ष चालूच असतात आपले.
धन्यवाद सर. आपण पाहिलं तर ही मूर्ती देखील दरवर्षी अनेक अनेक प्रकारचे रूप घेतलेली मूर्ती बसवली जाते. तसेच ही मूर्ती देखील अप्रतिम व सुंदर आहे. Video journalist Sanjeevani Vaijal, news Marathi 24x7 Mumbai.